नाही, आता गोंधळ तुला विचारतो आणि याच्यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलंय ना, तुम्हाला माहित आहे का? आणलं ते व्हिडिओ, आणला ते व्हिडिओ मी सांग. हे मीडियावाल्यांनी खोटी बातमी लावली आहे. मी कुणाच्या विरोधात नाही, कुणाच्या बाजूने. तुम्हाला जसं मराठा समाजात जन्म घेतल्याचा अभिमान आहे, मला मागासवर्गीयात जन्म घेण्याचा अभिमान आहे. आणि मला वाटते मराठा आणि मागासवर्गीयातली दरी वाढू नये. आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही. त्या खोट्या बातम्यांना तुम्ही बळी पडू नका. जरांगे पाटलांनी पण उत्तर दिलं याच्यावर, मी दिलं. तुमची लढाईवर माझा सन्मान आहे, माझ्या लढाईवर तुमचा.
तुम्ही अधिवेशनात त्याच्यावरती एखादा मुद्दा मांडा.
आता मी आधी मला अधिवेशनात पाठवा तर मी आहे का पाच वर्ष
ताई,
होते ना ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देते.
तुम्ही बॉन्डवर लिहून द्या आता मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही सभागृहात मांडता म्हणून.
तुम्ही मला एक सांगा, दहा वर्ष मराठा समाजाच्या आंदोलनात मी जाऊन मी हजार नाही, बाकीचं माहित नाही तुम्हाला.
ते इथे आम्हाला बाकीचं माहित नाही ताई. आजचा काय मुद्दा, आजचा भविष्य काळात काय करणं ते सांगा आम्हाला.
मला तुम्हाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मी नेहमी सहभागी आहे.
ठीक आहे, मुद्दा उचलिताना असं बॉन्डवर एखादं लिहून द्या आम्हाला की आम्हाला तुम्हाला विरोध नाही ताई, तुम्हाला आम्ही तुमच्या
आम्हाला आम्हाला ते दहा टक्के वाढीव आरक्षण नको मॅडम. आम्हाला ते दहा टक्के
तुम्हाला एक एक मिनिट माझा ऐका, मलाच प्रश्न पडलाय, मी तुमच्यापेक्षा कन्फ्युज आहे.
सामील आहे.
ऐका मला एक मी देत
ताई, पुन्हा निधी सुद्धा नाही आम्हाला दहा वर्षात नाही ना, काहीच नाही, निधी सुद्धा नाही.
काहीच नाही आम्हाला, काहीच नाही.
हा.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता निधी दिला मी समाजाला दिला, आता मला मी समाजावर नाही.
हे पाण्याची बॉटल घे रे.
नाही ताई, पण दहा वर्षात आम्हाला निधी सुद्धा नाही. खासदार फंडातून एक सुद्धा निधी नाही आम्हाला.
ते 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 पहिलं पत्र बॉन्ड पेपरवर लिहून पहिला निधी मी देणार आहे, पहिला निधी तुम्हाला देणार आहे.
नाही नाही नाही,
नाही, आम्हाला दहा वर्षात नाही दिला ताई.
प्रीतम ताई सुद्धा असंच म्हणले होतं.
हा, असंच म्हणले होते.
एक मिनिट, तुम्ही ठरवा, जे ठरवायचं ठरवा, फक्त या विषयावर
पाटील आलते ना.
ठीक आहे तुमचा
हा, तुमचा व्हिडिओ बघा.
ताई, ताई, ताई पाणी घ्या.
मी उमेदवार आहे ना, माझा ऐका, माझ्यावर नाहीच आहे.
जाऊ द्या ताई. आम्हाला तुमच्या रोष नाही ताई, आम्हाला फक्त आम्हाला फक्त तुम्ही हे द्या काय, आम्हाला न्याय द्या.
मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट हो आहेत ना, देणार तुम्हाला न्याय मी देणार.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत का आम्ही? आम्हाला न्याय द्या तुम्ही. हा द्या द्या बॉन्डवर लिहून द्या आम्हाला, बॉन्डवर लिहून द्या.
चला आता जाऊ द्या. आणि तुम्हाला काय व्हायचंय?
अख्खा गाव तुमच्या मागे फिरतो तुम्ही.
थांबा ना, थांबा ना, तुम्हाला काय व्हायचंय?
हा काय आम्हाला
काय नाही होत.
काय व्हायचंय? काय काय नाही
काय हो पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे. तुम्ही आमचे आई वडील आहे. तुम्ही आमचे आई वडील आहेत, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही आम्हाला.
आता माझं ऐका ना,
शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
चला आता मी बोलू का?
बोला,
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचंय काय? काय पाहिजे तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी द्यायचंय.
आहे ना,
मग आता तुम्ही अशा घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही आमच्या हक्कासाठी भांडायला, आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
माझं ऐका, आता शांत राहू द्या. हे लिहून ठेवा. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते.
ते मराठी जास्त लबाड आहेत ते आमच्यासाठी.
तुमच्यावर विश्वास.
तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काय करू.
ताई, तुमच्यासाठी केलं ना, दहा वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेब.
माझ्या मी
आम्ही राष्ट्रवादी असलो तरी भाजपला मतदान केले, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केले.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
आमचा उपयोग नाही ना.
त्यांच्या माझ्या हातात आता तुमचा हक्क आहे का?
नाही, मग तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
तुम होणार आहे. तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही ताई?
मी तुमच्या प्रश्नाला न्याय भूमिका घेणार आहे. मी घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
तर उभा आता मला चालू आता हे असं का?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
बरं, मी मी उतरली, तुम्ही कुठं आला?
नाही नाही, मी हात केलाय, मी हात केलाय ताई, ताई हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
नाही, समजतंय तुम्हाला? मी तुमच्यावर प्रेम करते, बस. काय देणार तुम्हाला?
मराठा.